शिवसेना खासदारांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना आग्रह धरलाय. मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी मनधरणी केली जाते. महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवण्यासाठी शिंदेंना आग्रह केल्याची माहिती मिळतेय. मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होईल, कोणाचा चेहरा आहे हे अजूनही कळलेलं नाहीये. जरी भाजपाकडून देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर येत असलं तर कोणी याबद्दल स्पष्ट बोलत नाहीये. तर दुसरीकडे शिवसेना खासदार मुख्यमंत्री Eknath Shinde यांना मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी आग्रह करतायत. महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवण्यासाठी खासदारांना आग्रह केला जातोय. शिवसेना खासदार हे मुख्यमंत्री Eknath Shinde यांना आग्रह करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी आग्रह केला जातोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्री Eknath Shinde यांची खासदारांकडून मनधरणी केली जाते, त्यांना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा आग्रह केला जातोय.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर अमित शहा यांच्या बैठकीनंतर Eknath Shinde हे त्यांच्या गावी दरेगावी गेले होते आणि तिकडे कुठून तरी खातेमध्ये आपलं गृह खातं मिळत नाही, त्यामुळे नाराज झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं तर काल गिरीश महाजन देखील Eknath Shinde यांची भेट घेण्यासाठी ठाणे त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते.
जी
त्यांच्यामध्ये दीर्घ चर्चा झाली अशी माहिती देखील मिळत आहे. आणि आपण बघितलं तर त्यानंतर आता Eknath Shinde यांच्या खासदारांकडून देखील Eknath Shinde यांना फोन आलेले आहे. आपण मंत्रिमंडळामध्ये आपण सत्ता म्हणजे मंत्रिमंडळ आपण सहभागी व्हा, तसेच खाती देखील घ्या असं देखील Eknath Shinde यांच्या खासदारांकडून बोललं जात आहे. पण आता Eknath Shinde यांचं मन जे आहे की ते वळलं आहे की नाही पाहणं गरजेचं आहे, कारण की आज महत्वाचा दिवस आहे, कारण की 2च दिवस उरलेले आहे.
जी
शपथविधीची तारीख ठरलेली आहे 5 तारीख, पण अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट झालेला नाहीये. तसंच आपण बघितलं तर खाते वाटप झालेलं नाही आहे आणि यामध्ये आता मुख्यमंत्री म्हणजे Eknath Shinde आता काय निर्णय घेतात हे पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे.
जी अगदीच अगदीच या सगळ्या घडामोडीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.